हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V three R life चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. आणि आज संडे आहे, निवांत उठलो आम्ही. म्हणजे काल मॅच होती फिनाले आणि एवढं मस्त झालं फायनल मॅच की काय सांगू, अंगावर काटा येत होता बघताना. आणि मला असं जेव्हा मॅच होतात ना तेव्हा एकदम भरून पण येतं.
आणि ट्रॉफी मिळाली. हे बघा, हे बघा,
वीराचं आवरलं. हां, वीरा खेळत बसले एकीकडे. आणि ना देवपूजा वगैरे सगळं व्हायला मला आज साडे अकरा झाले. त्याच्या पुढे नाश्ता सगळं सगळं होईपर्यंत बारा सव्वा बारा झाले. आणि तर साडेबारा वाजता मी व्हिडिओ स्टार्ट केला. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, संडे असल्यावर विहान असतो आईंकडे, त्याच्यामुळे तो तिकडे आहे. आणि आता वीरासोबत खेळायला शितू येणार होता, पण अजून काय आला नाही, त्याच्यामुळे ही तिकडे गेली नाही, ही त्याची वाट बघत बसले. तर चला, दिवसाची सुरुवात अशी झालेली आहे, थोडी निवांत झाले, कारण आपण ज रविवारी थोडंसं निवांतच सगळं करत असतो. उठणं उशिरा होतं, मुलांचं खाणं पिणं नाश्ता सगळ्यालाच उशीर होतो. चपात्या गेल्या मगाशी आणि ते खाऊन बाहेर पडले. देवपूजा झाल्यानंतर लगेच खाऊन घेतलं त्यांनी. तर चला,
हे बघा.
हां दाखवते सगळ्यांना. काल बघितलं असेल सगळ्यांनी वीरा, खूप प्राऊड फील होत होतं जेव्हा आपण असं मॅच खेळतो आणि शेवटच्या टप्प्याला काय होते काय होते असं झालेलं, तर विकेटवर विकेट गेले आणि त्यांनी पटापट लगेच सात रन असतानाच आपण जिंकलो. सॉरी, नऊ रन होते त्याच्या आधीच आपण जिंकलो. शेवटला विकेट गेली आणि हार्दिक पांड्याने खूप छान विकेट्स घेतल्या. आणि त्यात सर्वात महत्त्वाची विकेट घेतली ती सूर्यकुमार यादवनी. न तेव्हा जर तो सिक्स असता तर आज मॅच आपली नसती. तर पूर्णच प्राऊड फील होते पूर्ण टीमवर. विराट कोहली आणि रोहित शर्माचं तर फार कौतुक वाटतं. कॅप्टन्सी छान केली रोहित शर्माने. आणि विराट कोहली आणि रोहित शर्मा रिटायरमेंट घेत आहे टी ट्वेंटीमधून, त्याच्यामुळे हां ट्रॉफी भेटली आपल्या पूर्ण टीमला भेटली, इंडिया टीमला.
आणि रोहित शर्मा, आज रोहित शर्माला ट्रॉफी मिळली. हम्म. आणि आम्ही फटाके वाजवायला गेलो.
आणि हां सगळं बघितलं त्यांनी. तर असं सगळं होतं. आणि त्या दोघांनी रिटायरमेंट घेणार आहेत ना टी ट्वेंटीमधून, तर सॅड पण फील होत होतं मला, एकदम रडायला आलं जेव्हा आधी विराट कोहलीचं ऐकलेलं तर थोडंसं भरून आलं तेव्हा. पण जेव्हा मी सकाळी उठले तेव्हा अशी अनाऊन्समेंट ऐकली की रोहित शर्मा पण टी ट्वेंटीमधनं रिटायरमेंट घेतो आहे, तर एकदम डोळे असे पूर्ण पाणावले. कारण मी मला रोहित शर्मा खूप आवडतो. म्हणजे त्या त्याच्या त्या तो जेव्हा आऊट जरी होतो ना तेव्हा असं खूप फील होतं एकदम, नाही सांगू शकत. तर त्याच्यामुळे मला खूप सकाळपासून असं खूप वाईट वाटते. पण कधी न कधी हे होणारच होतं, ते काही कोणाला चुकलेलं नाही. आणि नवीन येणाऱ्या प्लेयर्सना सुद्धा चान्स द्यायचा असतो, त्याच्यामुळे ते आता पुढच्या जनरेशनला सगळं सोपवून ते रिटायरमेंट घेतील सगळ्यातून. तर चला आता मी बाकीची पण सगळी कामं करून घेते क्लिनिंगची, आणि ते आल्यानंतर आता ते काय आणतात ते पण दाखवते तुम्हाला, कारण आज आहे संडे, तर काहीतरी नॉनव्हेजच आणतील.
हे शूज घालायचे, हे शूज घाल, हे घे, हे शूज शूज घाल.
फ्रायडेला चिकन. हो हो, डॉल घेऊन बसले विरा. विरा, ही कोणी दिली तुला डॉल? दाखव तुझी डॉल.
केक वाले दिले.
केकवाल्या ताई, केकवाल्या काकींनी. Thank you बोल त्यांना.
Thank you काकी.
खूप आवडली तिला ही डॉल आणि फ्रोझन थीमसारखीच आहे. तर चला आता कामं वगैरे थोडीशी करून घेते, म्हणजे थोडंसं हॉल क्लिनिंग करायचं राहिलं आहे, कारण हे सारखं पसारा करत असतात. आणि त्याच्यानंतर जेवण पण बनवायला घेते. विरा, तू काय करते?
तुझी वाट बघून दमली.
शितूची वाट बघून दमलीस आणि आता काय करतेस? पण खेळून पण झालं आमचं सगळं, आणि आता डियाना आणि रोमा बघत बसले, तिला जायचं त्या घरी.
त्याच्यानंतर मी त्या घरी जाईन.
आणि जवळजवळ दीड वाजत आले, उशीर झाला आज जरा. त्यांची वाट बघून ना मी कंटाळली आता, आणि त्यांना कॉल केला, म्हटलं काय घेऊन येत आहे, तसं वाटण वगैरे सगळं काढायला, कारण वाटण पण अजून काढलं नाही मी. तर बोलतोय तर मला यायलाच उशीर होईल, तर तू सुकट कर, सुकटीचा रस्सा अंडा वगैरे टाकून तर ते कर, संध्याकाळचं संध्याकाळी बघू आपण, संध्याकाळी काहीतरी आणता येईल. तर चला मी आता सुकटीचाच रस्सा करते पटकन. आणि दीड वाजले, मला होतं अडीचपर्यंत मी येतो, तोपर्यंत विराला हवं असेल तर चपाती दे आणि काय दुसरं करून देता आलं तर दे तिला. पण मी आता करते, अर्ध्या तासात सगळं होऊन जाईल. लगेचच विराला भरून घेईन दोन वाजता मी. आणि तिला बिझी ठेवले, खूप रडत होती, शितूची वाट बघत होती. त्याच्यानंतर तिला पण जायचं होतं, पण कसं जेवणाच्या टायमामध्ये पाठवलं की मग परत तिचा गोंधळ होतो, तिकडं जेवायला मागत नाही ती प्रॉपर. हां ये सारखी नुसती विचारते की का त्या घरी सोडशील का, त्या घरी सोडशील का.
तर त्या सोडशील सोडशील.
संध्याकाळी जाऊ विरा, पिंकी प्रॉमिस.
ना ना ना, आज पण
चला पटकन मी आता जेवण करून घेते आणि मग परत नंतर ह्या मॅडमला झोप पण येते अडीच वाजता. त्यांच्याशी कॉलवर बोलून झाल्यानंतर मी लगेचच ना जवळा सुकट असते ना ती भिजत घालून घेतले, कारण ती कशी थोडा वेळ भिजत घातली तर छान होते, पाच एक मिनटं पाच दहा मिनटं तरी भिजत घालावी लागते. आणि टोमॅटोची प्युरी काढून घेतले, बटाटा कापलाय, कांदा, तर ह्याची तयारी करून ठेवले. पटकन आता रस्सा होऊन जाईल. आणि एकीकडे आहे थोडासा भात, शिळा आहे भात, पण आम्ही टाकून देत नाही त्याच्यामुळे तो आहे. आणि चपात्या पण झालेल्या आहेत, सकाळी नाश्त्याला केलेल्या, तर तो त्या थोड्यानं जास्तच केलेल्या मी. तर चला आता पटकन रस्सा बनवून घेते. आणि ही पण आता चिडचिड चालू झालीची काय हो, त्या घरी आपण संध्याकाळी जाऊ विरा, तू गुडगल आहे ना?
मम्मा, त्या घर जायचं. नको मम्मा, आज जायचं.
ओके ओके जाऊ आता थोड्याने. ओके तिकडं आता मग पटकन रस्सा घालू,
मग कोण सोडेल, मग कोण सोडेल त्या घरी?
मी घेऊन जाईन. ओके
तू गाडी गाडी कोण आणेल?
आणेल कोणतरी. चल जा, चल जा, लवकर जा, बस जा तिथं बाहेर टी व्ही बघत बस जा.
तुमची आठवण येते.
अहो, मला पण शितूची आठवण येते. आपण जाऊ संध्याकाळी. हा,
माझ्या आठवण.
Okay okay. कधी दूर दूर कधी तू समोर, मन हरवते आज का, का हे कसे होते असे, ही आस लागे जीवा. कसा सावरू मी आवरू ग मी स्वतःला, दिसे स्वप्न काहे जागता नाही मला. आभास हा, आभास हा, छळतो तुला छळतो मला, आभास हा, आभास हा. मनात माझ्या हजार शंका, तुला मी जाणू कसा रे, तू असाच आहे तसाच नाही, आहेस खरा कसा रे. तू अशीच बसना हळूच हसना, अशीच हवी मला तू, पण माहित नाही मलाही तरी तशीच आहेस का तू. नवे रंग सारे नवे वाटे ही हवा, दिसे स्वप्न काहे जागता नाही मला. आभास हा, आभास हा, छळतो तुला छळतो मला, आभास हा, आभास हा. मध्येच आली मला डिस्टर्ब करायला, song चालू असतं ना.
मी फोडू का?
वीरा, तुला कसं वाटलं आवाज? ते टाकायचे त्यात, त्यात टाकायचे जरा शिजू ते रस्सा.
नाही फोडायचे. मला फोडून पाहिजे.
हा फोडून आत्ता नको फोडू, अंडी उकडली नाहीत ती, उकडून होतील आता. जा तू तिथं जाऊन बस जा.
मी उकड.
सगळ्या मध्ये मध्ये जोर जोरात गात होती माया मागना ना तिकडे.
मला फोडायचं.
मला बोलायचं होतं तुमच्याशी तर लगेच होते विरा होते, मला पण यायचंय बोलायला, काय बोलायचंय काय माहिती तिला. तर मला हे सांगायचं आहे की काल ना व्हिडिओ मी रात्रीच अपलोड केलेली, म्हणजे I C C T twenty world कपची, आणि Daily vlogs पण होते आपले त्यात. तर ते ना स्ट्राईक आलं त्याच्यावर डायरेक्ट, आणि ती व्हिडिओ डायरेक्ट दिसायचीच बंद झाली. तर ती मी जवळजवळ दोन अडीच वाजेपर्यंत चेकिंगसाठी टाकलेली. विरा असं नाही करायचं, ती चेकिंगसाठी टाकलेली आणि ना होतच नव्हतं ते. तर अजूनसुद्धा चेकिंग चालू आहे, बहुतेक अडीच तीन वाजता ती व्हिडिओ दिसली असेल. आणि आता अडीच वाजत आले, तिला घेतलेली भरवायला मी, थोडं जेवले, ती पप्पांची वाट बघत बसले, तिच्या पप्पा ये येतील त्याच्या पुढे खाईल वगैरे. तर चला हेच सांगायचं होतं की काय काय वेळेस ना असे कंटेंटवर स्ट्राईक कॉपीराईट बसतं, मग ते शो होत नाही, तिकडनं बंद होतात. तर <laughs> त्याच्यामुळे दिसत नव्हती सकाळपासून ती व्हिडिओ. आणि मी दोनदा अपलोड करायचा प्रयत्न केला, साडेदहा वाजता पण केलेला, पण तेव्हा पण कॉपीराईट आलं, स्ट्राईक बसलं तेव्हा पण. त्याच्यानंतर एकदा अपलोड झाली, आठ जणांनी बघितली, पण तीन लाईक्स पण आले, आणि परत नंतर स्ट्राईक आलं त्याच्यावर ना.
असं सगळं आहे. वीरा हाय गाईज कर.
त्यालाच जाणार आहे.
हो, असं सगळं असल्यावर ना थोड्याफार प्रॉब्लेम होतात, ब्लॉग्स व्यवस्थित दिसत नाहीत. तर तेच आता माझं सगळं काम चालू आहे. मे बी तीनपर्यंत ते सगळं होऊन जाईल आणि तीन वाजता तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटली असेल ना, कारण हा व्लॉग उद्या येणार आहे, अं, सोमवारी असेल हा व्लॉग.
मग मी अशी करते, तू नको बनवते.
बटाटा थोडा शिजला आहे, हे बघा, पाच मिनटं ठेवलेला ना मी, तो थोडासा शिजला गेला आहे. आता त्याच्यामध्ये ही सुकट आहे ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आणि प्यायच्या पाण्याने नंतर धुतली. आता ती ह्याच्यामध्ये टाकते आणि पाच मिनटं वाफ घेऊन मग ह्याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहे. एकीकडे विराला अंडा पण तळत ठेवला आहे, तिला पण भूक लागली. विहान आला बाय चान्स तर कसं पटकन त्याला पण अंडा भेटेल ना, त्याच्यामुळे चार अंडी उकडले त्याच्यात. चला पटकन आता हे झाल्यानंतर आम्ही जेवून घेतो. विरा अजून झोपले आणि आता साडेपाच झाले. तर मला इतकं थकल्यासारखं झालं आहे ना, काय कळत नाही. आज सकाळपासूनच पाय खूप दुखत आहेत आणि उभंच राहत नव्हतं मगाशी. तर विचार केलेला की दवाखान्यात वगैरे जाऊन येईल, पण नाही, ते नॉर्मली कधीतरी मला असा त्रास होतोच. हाईट आहे ना त्याच्यामुळे जास्त पाय दुखतात वगैरे, ते चालूच असतं माझं. आणि मी आतमध्ये झोपलेलं तर तेवढ्यात हे आले, मच्छी वगैरे आणली त्यांनी, साफ केलं सगळं ते आणि मॅरिनेशन सगळं करून गेले. आणि मला बोलले की जास्त काही करू नकोस, भात घातलास तरी चालेल, आराम कर. पण बघू मी एक दोन तरी भाकरी करेन, कारण दोनच चपात्या आता राहिल्यात. तर दोन तीन भाकरी जरी केल्या तरी त्यांना बस होईल. आणि भात कालचाच होता त्याच्यामुळे तो सगळा संपला. आता भात परत करेन, कारण आम्हाला दोन टाईम भात लागतो. इकडे आल्यापासून ती सवयच लागली, कारण माझ्या माहेरी ना एक टाईम चपाती एक टाईम भात खातात, म्हणजे रात्री शक्यतो कोणच भात करत नाही. पण इथं आल्यापासून मला पण सवय लागली, थोडंसं तरी भात लागतोच. तर त्याच्यामुळे आता ते सगळं करून घेते आणि बघते गोळी वगैरे घेईन, दवाखान्यात काय जाणार नाही. आणि घरातच इलेक्ट्रॉल पावडर वगैरे असते ना, तर ती करून आज उद्या पिईन. मच्छी आणले त्यांनी आणि असं मॅरिनेशन करून गेलेत ते. चाललं मॅडम,
चल
आवरलं की लगेच जायचं असतं आम्हाला.
चला, असं पेटला फक्त.
बाय वीरा, लवकर ये. हां वीरा गेले तर कपड्यांच्या घड्या वगैरे घालून घेते मी. आणि सहा वाजलेत आता, तिला जरा राऊंड मारून त्या घरी नेतील ते. विहान आलेला आहे. विहान, वीरा गेले आईंकडे.
नाही ते.
हं? आधी तिला फिरवली पप्पांनी आणि मग नेले आईंकडं.
पटकन दे गरम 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 वडापाव पटकन खाऊचा.
वडापाव आणलंस? Thank you बाळा. विहान हेल्प कर ना मला कपड्यांच्या घड्या घालायला, आज खूपच कंटाळा आलाय बाळा मला.
एक पुठ्ठा दे.
आणि काय करशील?
तू दे ग.
काय करणार आहेस?
तू दे ना.
शोधायला लागेल.
मला पाहिजे प्रोजेक्ट बनवायचा.
हं, घे जा. हा आला, ह्याचा वडापाव पण खाऊन झाला, पण मी आतमध्ये काम करत होते. मी मगाशी बोलले भाकरी करेन, पण उभंच नव्हतं राहत, त्याच्यामुळे मी ना थोडा वेळ रेस्ट केलं. आणि आता हा आल्यानंतर म्हटलं सोबत तरी खाऊ वडापाव, त्याची इच्छा होती खायची, पण विरा नाही आहे म्हणून मग मी पटकन भाकरी करून घेतल्या. आणि काय नाही, ह्या ह्यांच्यापुरतंच भाकरी करणार आहे, माझी तर जेवायची पण इच्छा नाही, पण हे दोघं पण ऐकणार नाही, थोडंसं तरी मला खायला लागेलच. वियान, मॅच कशी झाली कालची?
मस्त.
तू तिकडे होतास ना? आणि वियाननी पण पूर्ण मॅच बघितली, ट्रॉफी वगैरे सगळं भेटेपर्यंत बघितली ना वियान? कसं वाटलं? एकदम प्राऊड फील ना? इंडिया खूप आवडते विहानला. विहान आत्तासुद्धा मॅच बघत होता वडापाव खाताना, आणि आता मी घेतलंय खायला. मला बोललं वरतीच बस मम्मा माझ्या शेजारी, आणि इथं बसूनच जेवून, म्हणजे जेवून नाही सॉरी, वडापाव खाऊन घे आणि त्याच्यानंतर तू बाकीची कामं करून, नुसती दिवसभर हे ते हे ते करत असते असं त्याचं असतं. आणि मला बोललं तुझं खाऊन झाल्यानंतर मी तुझे हातपाय चेपून देतो. आणि त्याला माहिती मला पाटणीचा थोडंसं आहे मला त्रास, त्याच्यामुळे मग तो बोलला मी चेपून देईन सगळं, तू फक्त आता खाऊन घे, बस आधी, आणि मी पाणी वगैरे सगळं देतो. तर मी आता खाऊन घेते आणि त्याच्यानंतर बाकीची कामं करून घेते. साडेआठ वाजले ते एकीकडे बघा मी भात घातले आणि प्रीहीट करत ठेवलं आहे तेल टाकून पॅन, आणि ना आता मच्छी तळून घेते लगेच, कारण विरा पण येईल आता पाच दहा मिनटं, तर ती यायच्या आधी ही कामं झाली ना की बरं पडतं. चला मच्छी आता तळून होते, इकडे भात होतोय. आणि माशा एवढ्या झाल्यात ना बापरे, बहुतेक पावसाळा आहे ना आता, हे गरम सगळं आहे म्हणून मगाशी एवढ्या होत्या ना, पावसामुळे येत असतील. आणि इकडं आहे सुकटीचा रस्सा दुपारचा, अंडी आहेत आणि ह्याच्यात चपात्या, आणि त्यांच्यावरती एकच भाकरी केली मी. विहान बोलला आपण खाऊ हेच, आणि मला उभंच राहत नव्हतं मगाशी. जेवण वगैरे झालं माझं करून आणि आता पावणे नऊ वाजलेत. विरा अजून आली ना, मी तिला आता कॉल करते आणि ह्यांना बोलते तिला येताना सोबतच या तुम्ही तिला घेऊन, कारण हे कामासाठी एका बाहेर गेलेत, तर येताना तिला नक्कीच घेऊन येतील. आणि विचार केला थोडा वेळ जरा बसते, कारण थकवा खूप आहे, थोडं रेस्ट करीन आणि त्यानंतर परत एडिटिंग पण करायची, कारण आज दुपारी काहीच मी एडिट केलं नाही. तर विहान आता बाहेर बसलाय अभ्यास करत, त्याला म्हटलं तू तुझं तू स्टडी कर आज, मी फक्त नंतर चेक करेन. आणि विरा तर काय तिचा मूड असेल तसंच ती थोडं थोडं अभ्यास करते. तर असा आजचा छोटासा व्लॉग आहे. होप सो तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आणि नेहमीच मी daily routine शेअर करत असते, तर तशाच पद्धतीने तुमच्यासोबत आजचा रुटीन शेअर केला आहे. माहिती आहे तो जास्त काय मला शेअर करता आलं नाही आज रेसिपी वगैरे येते, पण सकाळपासूनच काल रात्रीपासूनच थोडं थोडं मला असं त्रास होतो आहे, त्याच्यामुळे मग विचार केला की जरा एखाद दिवस तरी रेस्ट करेन मी. पण आज रेस्ट केलं नाही. सकाळी स्वतःहूनच इच्छा झाली ब्लॉग स्टार्ट करायची. ते आता ना सवय लागत चालली असं झालं आहे माझं थोडं थोडं. एक दिवस जरी गॅप घेतला ना तरी चुकल्यासारखं वाटतं मला. तर चला, आणि अजून एक सांगायचं आहे की मी आजसुद्धा दुपारी ना असंच मला गाणं आवडतं ते ते बोलत असते, जेणेकरून कसं म्युझिक वगैरे टाकायला लागते, त्यापेक्षा थोडंसं असं मला पण छान वाटतं, रमायला होतं त्याच्यामध्ये मला. कारण मी नेहमी कसं एकटी सगळं करत असते, मग मला शांत शांत वाटतं, पण असं जेव्हा गाणं गुणगुणते तेव्हा खूप छान वाटतं मला. तर ते तुम्हाला आवडतं का ते नक्की सांगा मला. ह्याच्या पुढे पण मी जसं शक्य होईल तसं असं एखादा कडवा का होईना पण गात जाईन. त्यातनं कसं होईल, माझी पण आवड जी आहे मला ती अजून डेव्हलप होईल, म्हणजे समजत जाईल आपल्यातला गुण काय आहे, आपले दोष काय आहेत ते पण आपल्याला ह्याच्यातनंच समजत जातात. व्लॉगमधनं मला गुण पण समजलेत माझे आणि दोष पण समजलेत की काय काय माझं चुकतं, थोडं थोडं ते पण समजतं मला. तर चला, व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.